पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एका निर्णयाविरोधात एलॉन मस्कनंच दंड थोपटलेत. याचं कारण एलॉन मस्क यांच्या एक्स कॉर्प या कंपनीविरुद्ध भारताचं सरकार असा न्यायालयीन खटला उभा राहिलाय. कर्नाटक हायकोर्टात मस्क यांच्या कंपनीनं केंद्र सरकार विरोधात याचिका दाखल केली आहे. याला कारणीभूत ठरलंय ते ग्रोक चॅटबोट. तुम्हाला हवी असलेली माहिती एका क्षणात देणारं ग्रोक काय आहे, त्याच्या वापरामुळे भारतात केंद्र सरकारला काय अडचण येतेय आणि या सगळ्यात एलॉन मस्क यांच्या कंपनीचं काय म्हणणं आहे, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वेगवेगळ्या प्रकारे होणारा वापर थक्क करणार आहे. त्यातही एक्स या प्लॅटफॉर्मवर असणारा ग्रोक धुमाकूळ घालतोय. पण त्यावरूनच केंद्र सरकार विरुद्ध एलॉन मस्क असा खटलाही उभा राहिलाय. एक्स हा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म अब्जाधीश एलॉन मस्क यांच्या मालकीचा आहे. या एक्स कॉर्पनं कर्नाटक उच्च न्यायालयात भारत सरकार विरोधात एक खटला दाखल केलाय. केंद्र सरकार माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या म्हणजे आय टीच्या कलम एकोणऐंशी तीन ब चा दुरुपयोग करतय असा आरोप करण्यात आलाय. केंद्र सरकार एक्सवरचा मजकूर ब्लॉक करत असल्यानं ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी आहे अशी भूमिका एक्सनं मांडली आहे. कायद्यातील तरतुदींचा चुकीचा अर्थ लावून सरकार अवैधरित्या नियंत्रण आणू पाहतय असाही आरोप एक्सनं या खटल्यात केलाय. केंद्र सरकारच्या या नियंत्रणामुळे कंपनीच्या व्यवसायावर परिणाम होत असल्याचं कंपनीचं म्हणणं आहे. पण ही कोणती सामग्री आहे ज्यामुळे केंद्र सरकारला अवैधरित्या पाऊल उचलावं लागतंय हे पाहणार आहोत. पण त्याआधी हे समजून घेणं गरजेचं आहे की ग्रोक काय आहे ज्यामुळे कंपनीला हा खटला दाखल करावा लागलाय. ग्रोक म्हणजे एखादी गोष्ट समजून घेणं किंवा जाणून घेणं. ग्रोक ए आय एक चॅटबोट आहे. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर किंवा ग्रोक ए आयच्या वेबसाईटवर याचा वापर करता येतो. म्हणजे तुम्हाला एखादा प्रश्न पडला तर तुम्ही या दोन ठिकाणी ॲट ग्रोक असं लिहून तुमचा प्रश्न विचारू शकता, ज्याचं तुम्हाला लगेच उत्तर मिळेल. विशेष म्हणजे ग्रोक तुम्हाला तुमच्या भाषेत उत्तर देतं, तेही अगदी सामान्य बोलक्या भाषेत. हे चॅटबॉट काहीशी पोपटपंची उत्तरं देतं असं म्हटलं तरी वावगं नाही. याचमुळे यात शिवीगाळ करणाऱ्या शब्दांचाही वापर होत असल्याचं दिसून आलंय. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये ग्रोक भारतात लॉन्च झालं. ग्रोक ए आय हे चॅटबॉट युजरने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं अवघ्या काही सेकंदात देतं. विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी ग्रोक त्याच्याकडे असलेल्या ट्रेनिंग आणि रिअल टाइम टूल्सचा वापर करतं. इंटरनेटवर असलेली संकेतस्थळं, लेख, पुस्तकं, एक्स या समाज माध्यमावर पोस्ट करण्यात आलेले कंटेंट यांच्या आधारे या चॅटबॉटला प्रशिक्षण देण्यात आलंय. युजर्सना काळ आणि बदलत्या परिस्थितीनुसार प्रश्नांची योग्य उत्तरं मिळावीत यासाठी या चॅटबॉटला वेळोवेळी अपडेटही केलं जात आहे. इंटरनेटवर उपलब्ध असलेल्या माहितीच्या आधारे ग्रोक चॅटबॉट आपल्या प्रश्नांची उत्तर देतं. त्यामुळे या माहितीला कोणतीही कात्री किंवा फिल्टर लागत नाही. जे जसं आहे तसं आपल्यासमोर येतं. पण यावर कात्री लावण्याचं काम केंद्र सरकार करतंय असा आरोप एक्सनं केलाय. त्यासाठी केंद्र सरकार सहयोग पोर्टलचा वापर करत असल्याचं एक्स कंपनीचं म्हणणं आहे.
पण अशा प्रकारे माहिती काढून टाकत असल्यानं एक्सच्या विश्वासार्हतेवर परिणाम होत असल्याचा युक्तिवाद कंपनीनं केलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की एलॉन मस्क यांच्या एक्स या सोशल मीडिया कंपनीनं आरोप केलाय की सरकार सहयोग नावाच्या पोर्टलद्वारे कंटेंट ब्लॉक करतंय. Indian Cyber Crime Coordination Centre हे पोर्टल चालवतं. गृह मंत्रालयाच्या सूचनेनुसार पोलीस आणि सरकारी विभाग सामग्री काढून टाकण्याचे आदेश देतात. एक्सचा दावा आहे की भारतातील सरकारी अधिकारी योग्य कायदेशीर प्रक्रियांना बायपास करतायत आणि ऑनलाईन सामग्री ब्लॉक करण्यासाठी एक बेकायदेशीर प्रणाली तयार करतायत. एक्सनं म्हटलंय की सहयोग पोर्टल सेन्सॉरशिप पोर्टल सारखं काम करताय, म्हणून हे नियमांनुसार उचललेलं पाऊल मानलं जाऊ शकत नाही. कोणताही कायदा आम्हाला सहयोग पोर्टलमध्ये सहभागी व्हायला बंधनकारक नाहीये. माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार आवश्यक असलेल्या अधिकाऱ्यांची आम्ही आधीच नियुक्ती केली आहे, असंही या कंपनीनं म्हटलंय. त्यामुळे सहयोग पोर्टलची वेगळी आवश्यकता नसल्याचं कंपनीचं म्हणणं आहे. दरम्यान या प्रकरणाची पहिली सुनावणी नुकतीच झाली आहे. सरकारनं न्यायालयाला सांगितलं, एक्स कॉर्प विरुद्ध कोणतीही कारवाई केलेली नाहीये. सरकारनं नियमांचं पालन न करता कोणतीही कठोर कारवाई केली तर त्यांना कळवण्याचं आश्वासन न्यायालयानं एक्स यांना दिलंय. आता त्या प्रश्नाचं उत्तर ज्यामुळं केंद्रासाठी ग्रोक अडचणीचं ठरतंय. आधी सांगितल्याप्रमाणे ग्रोकला तुम्ही काहीही विचारू शकता, पण याची येणारी उत्तरं समर्थकांमध्ये वाद निर्माण करणारी आहेत. उदाहरणादाखल सांगते, काही युजर्सनी मोदींचं शिक्षण, डिग्री, पत्रकार परिषद का घेत नाहीत असे प्रश्न विचारले. काहींनी राहुल गांधी की नरेंद्र मोदी योग्य पंतप्रधान कोण असाही प्रश्न विचारलाय. काहींनी मोदींनी दिलेल्या आश्वासनांचं काय झालं असा सवाल केलाय. अशा एक ना दोन अनेक प्रश्नांना ग्रोकनं उत्तरं दिली आहेत, पण त्यावरून मतमतांतरं पाहायला मिळत आहेत. थोडक्यात मस्क यांची कंपनी कोर्टात धडकल्यानं एलॉन मस्क हे थेट मोदींनाच नडतायत का असाही प्रश्न उपस्थित होतोय. तुम्ही ग्रोकला काही प्रश्न विचारलाय का? त्याचं तुम्हाला काय उत्तर मिळालंय? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.